नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या Agricoss farming या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलेलो आहे मका पिकाच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तर मका पिकाला पहिलं खत व्यवस्थापन केव्हा करायचं. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी मका पिकाची जी लागवड आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात वाढलेली दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मका या पिकाला खत व्यवस्थापन कधी करायचं, तर आपल्याकडचे जे शेतकरी आहे ते केव्हा केव्हा लागवड करतात तेव्हाच बेसल डोस देऊन देतात आणि काही काही जे शेतकरी आहे ते 15 दिवसांनी का 20 दिवसांनी देतात. तर आपल्याकडे केव्हा केव्हा जर सततचा पाऊस चालू असला तर त्यामुळे आपली जी मका आहे ते झपाट्याने वाढत असल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये चालण्यासाठी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपला जो खताचा डोस आहे तो त्या ठिकाणी राहून जातो. तर आपण प्रॉपर जे खत आहे ते 20 किंवा 25 दिवसाच्या आत देणं मका पिकाला हे गरजेचं आहे. मका इतकं खादाड पीक आहे की त्याचं प्रॉपर खत व्यवस्थापन मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे खत व्यवस्थापन करताय ते कोणतं करताय आणि केव्हा करताय हे खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे खत व्यवस्थापन मी सांगल्याप्रमाणे 20 किंवा 25 दिवसाच्या आसपास तुम्ही हे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एका एकरीसाठी हे खत व्यवस्थापन सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही एका एकरासाठी एक बॅग युरिया ही घेऊ शकता आणि एक बॅग हे दाणेदार घेऊ शकता. आणि त्यासाठी जर तुम्हाला मिश्र खत घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 10-26 असेल किंवा 3-15 असेल किंवा 18-18-10 हे खत असेल त्या ठिकाणी तुम्ही मिश्र खत घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो मक्का हे पीक जे आहे ते जास्त प्रमाणात पिवळं पडलेलं आहे. तर इथं जे आहे मक्का पिकाला अन्नद्रव्य म्हणजे झिंक या अन्नद्रव्याची कमतरता भासलेली आपल्याला दिसून येत आहे. तर त्यासाठी तुम्ही झिंक या अन्नद्रव्य घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही एकरी 5 किलो बॅग ही झिंक सल्फेटची घेणं त्यामध्ये गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.